नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर काल सत्यनारायणची पूजा केली मी आणि परत काल हनुमान जयंतीसुद्धा होती, तर मंदिरातसुद्धा जाऊन आलो. आणि ज्ञानेशने काल मोबाईलमध्ये बघितलं होतं, त्याचं खूप चालू होतं, मम्मी मंदिर जायचं, बाप्पा जायचं. तर म्हटलं ठीक आहे. गडबडीमध्ये आम्ही रात्री 8 वाजेला गेलो होतो मंदिरामध्ये. त्यानंतर मला काही छोटंसं जे शूट करता आलं ते मी केलेलं आहे, तर ते तुम्ही बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आत्ता चहा घेऊन झालेला आहे आणि काल होती हनुमान जयंती, तर ज्ञानेशने ऐकलं होतं जय श्रीराम व्हिडिओमध्ये हनुमानचं ऐकलं होतं, तर मग त्याचं कालपासून तेच चालू आहे. त्याला मंदिरात सुद्धा घेऊन गेली होती मी, तर मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. करा आता जय श्रीराम. कोण म्हणतं जय श्रीराम?
नानू.
नानू म्हणतो. अच्छा. तर बघा, संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा घालत होते. त्यानंतर मी बसले होते पूजेला, तर दोघी मुलं माझ्याजवळ येऊन बसले. त्यानंतर आम्ही आरतीसुद्धा केली, प्रसाद वगैरे सगळं, स्वयंपाक सगळं झालेलं होतं आणि इथं आरती करणे चालू होती आणि आहो थोडंसं व्हिडिओ काढला आणि त्यानेसुद्धा आरती प्रसाद घेतला. त्यानंतर भूमी ही हनुमान चालीसा वाचत होती, कारण मी तिला बोलले होते की आज हनुमान चालीसा वाच, म्हणजे तुला हनुमान मस्त छान आशीर्वाद देतील असं. मग आम्ही आता निघालो होतो मंदिरात जायला. तर बघा, ज्ञानेशसुद्धा तयार झालेला होता आणि त्याला असं होतं की मी व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, म्हणून मला व्हिडिओमध्ये यायचं आहे, म्हणून तो काढत म्हणत होता, आई मी दिसत नाही आहे, माझा व्हिडिओ काढ. तर मग मी परत फोन चालू केला आणि त्यानंतर छोटंसं शूट त्याच्यासाठी घेतलं. तर बघा, इथं आम्ही पोचलो आहे मंदिरामध्ये. तर मंदिर खूप छान सजवलेलं होतं, फुलांच्या माळा आणि लाईटिंगसुद्धा लावलेली होती आणि गर्दी पण खूप होती. आणि त्यामध्ये प्रसाद देण्यासाठी नारळ होते, फुलं होते, विकायला खूप काही पण होतं, पण आम्ही काहीच नाही घेतलं आणि फक्त आम्ही दर्शनासाठी गेलो. तर बघा, हे आहे समोरचं एंट्रन्स आणि या एंट्रन्ससमोर इतकी सुंदर रांगोळी होती. तर ही बघा, हनुमानाची पोस्टर रांगोळी काढलेली होती. तिला बघून सगळेजण फोटो काढत होते, व्हिडिओज काढत होते, कोणीच पुढे जात नव्हतं ती रांगोळीचा कॅप्चर केल्याशिवाय. त्यानंतर मी सुद्धा तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा ही व्हिडिओमध्ये रांगोळी कॅप्चर केली. त्यानंतर पुढे जाऊन बघते तर अजून खूप छान अशी रांगोळी काढली होती हनुमानाची. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर काढली आहे. आणि बघा, एवढी गर्दी होती तरीसुद्धा कचरा इकडे तिकडं अजिबात नव्हता, इतकं छान होतं ना मंदिराजवळ. आणि काही जण बाहेरून मुखदर्शनसुद्धा करत होते, कारण बाकीच्यांना वाटत होतं की दर्शन होणार नाही म्हणून बरेच जण बाहेरूनच दर्शन घेत होतो, पण तसं नव्हतं. आम्ही लाईनमध्ये सुद्धा उभे राहिलो.
तर लाईनमध्ये आम्हाला 5 मिनिट लागले फक्त दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही ज्ञानेशसुद्धा होता आणि भूमीसुद्धा होती. तर बघा, पटपट आम्ही 5 मिनिटातच दर्शन घेतलं आणि त्या साईडला ठेवलेलं होतं प्रसादाचं आणि प्रसादामध्ये पण खूप लाईनी होत्या. मला असं वाटलं आमचा नंबर नाही लागणार, पण त्या ठिकाणी 5 ते 6 जणं उभे होते की जे की वाढत होते प्रसाद. त्यामुळे आम्ही विचार केला, चला जाऊन तर बघूया. त्यानंतर आम्ही उभं राहिलो तर तिथेही आमचं पटकन नंबर लागला. म्हणजे बघा ना, मंदिरमध्ये इतकी गर्दी असूनसुद्धा अरेंजमेंट इतकी व्यवस्थित होती. पटपट सगळ्यांना जागा मिळत होती, प्रसाद मिळत होता आणि आम्हालाही प्रसाद मिळाला होता. मसाले भात आणि बुंदी होती. तर बघा, आम्ही प्रसाद घेतला, खाल्ला आणि तृप्त होऊन आम्ही सुद्धा घरी निघालो. तर बघा, आम्ही घरी जायच्या वेळेस म्हटलं, मम्मी आपण व्हिडिओ नाही काढला, म्हणून मग मी परत व्हिडिओ काढण्यासाठी घेतला फोन. त्यानंतर म्हणत होता, मम्मी मी सुद्धा बोलवतो आजीला, तू हा व्हिडिओ टाक, म्हणजे त्याच्या आजीला आणि जे काही आहे त्याची आजी वगैरे
हाय. <laughs> कसं कसं? तर बघा, सकाळ झालेली आहे आणि जो तो त्याच्या त्याच्या कामाला लागला आहे. माझा ज्ञानेश, गप्प बस ना थोडासं. तर बघा, माझे कामंसुद्धा झालेली आहेत, म्हणजे माझा स्वयंपाक झाला आहे. स्वयंपाक काही जास्त नव्हता, कारण आम्ही काल मंदिरात गेलो ना, तर तेव्हा मग सगळं स्वयंपाक करता जास्त माझा बाकी होता, तर कमीच करायचं होता मला स्वयंपाक. आणि त्यानंतर भांडे, कपडे वगैरे सगळं आवरायचं बाकी आहे अजून. आणि मुलांचं चहा पाणी झालं, त्यांना खाऊ दिला. आणि बघा, इथं भूमी बसते सकाळ सकाळी अभ्यासाला. तर भूमीला आता भूमीने नियम ठरवलेला आहे की सुट्टीचं काहीतरी करायचं, तर तिने आधीच ठरवलेलं आहे.
आम्ही स्केच स्केच करते.
हो. आणि हो, तुम्ही जर तुमच्या मुलांना काहीतरी घडवायचं असेल तर सुट्टी लागतेच ना, तेव्हाच आपण मुलांना ठरवून सांगायचं असतं की या सुट्टीत तू हे कर, ते कर, म्हणजे तुला तेवढं छान डेव्हलप होता येईल, तुला अशी मदत होईल, तसं मदत होईल. जोपर्यंत आपण त्यांना सांगणार नाही तोपर्यंत कळणार नाही. पालकांनीच आपण सांगायचं असतं की मुलांना की तुम्हाला या सुट्टीमध्ये काय शिकायचं आहे किंवा तू हे कर, ते कर, आणि खूप सारे ऑप्शन ठेवायचे, म्हणजे जेणेकरून त्यांना जे आवडेल ना ते करतील. तर मी भूमीला सुद्धा खूप सारे ऑप्शन दिलेले आहेत, तर तिने चूज केले आहे, तिला हवं ती करणार आहे.
बॅग कुठे मम्मी?
तर बघा, भूमीने हे असं बनवलेलं होतं आणि असे ड्रॉ तिने पिक्चर केले होते.
बॅग कुठे? बॅग बॅग कुठे?
एक्झॅक्टली मलाच तसे ड्रॉ करून कलर करायचे.
बॅग कुठे?
काय बॅग?
बॅग.
बघा, ज्ञानेश सुद्धा आलेला आहे. आणि बघा, असे तिने आय आणि खूप सारे म्हणजे 4-5 असे ड्रॉइंग केलेली होती. ती मला ड्रॉ करून कलर करायची आहे, तर मी ते नक्कीच करणार आहे.
मम्मी.
काय झालं?
पाहिजे पूर्ण पेज.
हो, देते. आणि आपले व्हिडिओ आले नाही 2-4 दिवस, कारण ज्ञानेशला बरंच नव्हतं म्हणून मी vlog शूट केले नाही. काहीच काम वगैरे करता येत नव्हतं, सतत त्याची चिडचिड चालू होती, म्हणून थोडं आपलं vlog शूटिंगला थोडा वेळ मिळाला नाही. तर बघा, या उन्हाळ्यामध्ये भूमी काय काय करणार आहे?
आता जे मिळेल ते करेल.
हो, आणि जे स्कूलमध्ये त्यांना समर ॲक्टिव्हिटी दिली आहे ती सुद्धा करणार आहे भूमी. आणि त्यांना टेबल्स दिलेले आहेत. परत अदर ॲक्टिव्हिटीमध्ये तिचा समर कॅम्प मी लावणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तिची हँडरायटिंग खूप छान करायची आहे. म्हणजे तिची हँडरायटिंग चांगलीच आहे, पण त्याच्यापेक्षा अधिक चांगली मला करायची आहे. मग त्यामुळे मी तिला आधीच सांगितलेलं आहे. तर ती सकाळी सकाळीच तिने पेज रायटिंग केलेलं आहे. आणि कसं आहे, मुलांना आपण जर व्यवस्थित गायडन्स केलं ना तर मग ते करतात. आता थोडा वेळ तिला मी सांगितलं तू अभ्यास कर आणि मग नंतर खाली खेळायला जा. तर त्यामुळे पटकन चहा पाणी नाश्ता वगैरे केला आणि लगेचच अभ्यासाला बसली. आणि आता थोड्या वेळाने खाली जाणार खेळायला 10-11 वाजेपर्यंत.
मम्मा, 2 to 15 level.
हो, तर बघा भूमीचं असं चालू आहे सकाळ सकाळी आणि माझं कामसुद्धा बाकी आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.